दक्षिण दिग्विजयाचा मोठा झटका अजून बाकी आहे.
खरंच दक्षिण दिग्विजय ही मराठ्यांच्या स्वराज्य विस्तारातील सर्वात महत्वाची मोहीम ठरली. सोळाशे शहात्तरच्या विजयादशमीला सुरू झालेल्या या मोहिमेचा श्रीगणेशा हंबीररावांनी कोपळची लढाई जिंकून केला. पण या लढाईत तरणा बाण नागोजी जेधे मात्र धारातीर्थी पडला. पुढे महाराजांनी शेरखान लोधे आडवा तिडवा लोळवला. यसाजी कंकांनी कुतुबशहाचा हत्ती तोडला. पुढे महाराजांच्या नेतृत्वात साजरा गुजरा किल्ला जिंकून हंबीररावांनी वेल्लोरचा वेढा यशस्वी केला. मग मात्र मराठे थांबलेच नाहीत. हर हर महादेवच्या घोषणा देत त्यांनी पवित्र भगवा जिंजीवर फडकवला. सलग अडीच तीन वर्ष चाललेली ही दक्षिण दिग्विजयाची मोहीम अखेर सोळाशे एकोणऐंशीला पुन्हा स्वराज्यात आली. मोहिमेचा थकवा राजांना जाणवत होता, पण चेहऱ्यावर दिसत नव्हता. चेहऱ्यावर तोच उत्साह, कुठली तरी नवी मोहीम आखण्याचा.